तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक कितीही मेहनत केली तरी त्यांना कधी पैसा मिळत नाही किंवा टिकत नाही? काम मिळतं पण पैसा हातात येतो आणि क्षणात निघून जातो. तर काही लोक फारसं काही करत नाहीत तरी त्यांच्याकडे नेहमी लक्ष्मी ही स्थिर असते. का बरं असं होतं? तुम्हाला कदाचित हे फक्त कर्म, भाग्य किंवा मेहनतीचं फळ वाटत असेल, पण खरं कारण काहीतरी वेगळं आहे. काहीतरी असं जे आपण रोज करतो पण त्याकडे कधी लक्ष देत नाही. हो, मी बोलत आहे नख कापण्याबद्दल. नख छोटंसं नग्न वाटणारं शरीराचं अंग, पण हे नख तुमचं नशीब, पैसा, आरोग्य आणि घरातील शांतता ठरवतं. असं जर मी म्हटलं तर अविश्वसनीय वाटेल ना? पण हजारो वर्षापूर्वींच्या धर्मग्रंथामध्ये, ज्योतिषशास्त्रात आणि वास्तुशास्त्रात याचाच पुरावा सापडतो. प्रत्येक बोटावर लक्ष्मी कुबेराचा, चंद्राचा आणि गुरुचा प्रभाव असतो आणि त्या बोटावरचं वाढणाऱ्या नखामधून आपल्या शरीराची ऊर्जा बाहेर पडते. म्हणजे नखं कधी, कशी आणि कुठल्या दिवशी कापली जातात यावर तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिती थेट अवलंबून असते. कल्पना करा, तुम्ही रविवारी सकाळी नखं कापत आहात. अचानक पुढच्या काही दिवसात घराचा खर्चाचा जो प्रमाण आहे तो वाढतो. कधी गाडी खराब होते, कधी फोनच पडतो, कधी अचानक वैद्यकीय खर्च येतो आणि तुम्ही विचार करता काय चाललंय हे. पण खरं कारण असतं तो रविवारचा क्षण, ज्या दिवशी तुम्ही स्वतःला लक्ष्मीच्या दिवसावर, नशिबावर स्वतःच कात्री फिरवता. असं म्हटलं जातं, रविवारी नखं कापणं म्हणजे सूर्यदेवाचा अपमान, सोमवारी कापणं म्हणजे चंद्राची कृपा तोडणं, मंगळवारी कापणं रक्त आणि आरोग्याशी खेळणं आणि गुरुवारी कापणं म्हणजे देवगृह बृहस्पतीचा राग ओढावून घेणं. परिणाम, पैसा जातो, नोकरीत अडथळे येतात आणि मानसिक अस्थिरता वाटते. पण बघा, नेमकं नखं कधी कापावे ते आता शांतपूर्वक ऐका. पण त्याआधी जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक करा, या व्हिडिओला शेअर करायला अजिबात विसरू नका. चॅनलवर नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तसे तर काही लोक म्हणतात असं काही नसतं, पण एकदा तुम्ही निरीक्षण करा, जे लोक नेहमी ठराविक दिवशी नखं कापतात त्यांचं जीवन नेहमी आर्थिक अस्थिरतेत राहतं. तर जे लोक नियम पाळतात त्यांच्याकडे पैसा टिकतो, लक्ष्मी स्थिर राहते. आणि गंमत म्हणजे ही फक्त धार्मिक गोष्ट नाही, आयुर्वेदात आणि बायो एजन्सीच्या मतेही याने स्पष्ट उदाहरण दिलं आहे आणि स्पष्टीकरण दिलं गेलं आहे. आपल्या शरीरातून बाहेर जाणाऱ्या ऊर्जेचं नख हे मार्ग असतात. चुकीच्या वेळी कापली तर ती ऊर्जा नष्ट होते, ज्यामुळे मन, आरोग्य आणि संपत्तीवर नकारात्मक परिणाम होतो.
शिवाय नख कापताना येणाऱ्या ध्वनी प्रकंपाचाही परिणाम आपल्या घरातील वातावरणात होतो. विशेषतः सूर्यास्तानंतर आपण नख कापल्यास घरातील सकारात्मक ऊर्जा ही कमी होते. चला सुरू करूया. पैसा कधी हातातून जाणार नाही, फक्त या दिवशी नख कापा. मित्रांनो, नखे वाढणे आणि त्यांना सहजपणे कापणे किंवा सजवणे आजकालची फॅशन आहे, परंतु खूप मोठी नखे ही आरोग्यासाठी घातक सिद्ध होतात. आपल्या नखामध्ये विष असतं असे म्हणतात, म्हणून जर चुकून एखाद्याला ते नख लागली तर तिथे जखम होते आणि त्याचे दुष्परिणाम भरपूर दिवस भोगावे लागू शकतात. त्याशिवाय नखामध्ये घाण जमा होते आणि ते जेवण करताना थेट आपल्या पोटात गेल्यास पोटाचे विकारही आपल्याला होऊ शकतात. म्हणून वेळोवेळी नखे स्वच्छ करणे फार गरजेचे असते. आपल्याला आठवड्यातून किमान एक दिवस तरी नखे जरूर कापावीत. नखे कापण्यासाठी काही ठराविक वेळ ठरलेला असतो, त्या दिवशी नखे कापावीत आणि या दिवशी नखे कापू नये असेही काही नियम ठरलेले आहेत. नखे कापण्यासाठी काही वार हे खूप चांगले मानले जातात. रविवारी शाळेला सुट्टी असते, त्याबरोबर नोकरदार व्यक्तींनाही रविवारी सुट्टी असते, म्हणून शक्यतो रविवारी शांततेत नखे कापली जातात. म्हणून आपल्याला असं वाटतं की फक्त रविवारच नखे कापण्यासाठी असतो, परंतु असे काहीही नाही. असे काही वार आहेत की ज्या दिवशी नखे कापल्यास आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट येते. वारांचं आपलं एक वेगळं महत्त्व असतं आणि प्रत्येक वारांवर ग्रहांचा प्रभाव असतो आणि आपला ज्या दिवशी हे काम करतो त्या दिवशी वाराशी संबंधित ग्रहाचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. चला तर जाणून घेऊया की कोणत्या वारी नखे कापल्याने त्याचे परिणाम थेट आपल्या जीवनावर होतात. कोणते परिणाम होतात तर पहिलं पहा, सोमवार. सर्वांना असं वाटतं की आपले आरोग्य उत्तम राहावे आणि आपले निरोगी व स्वास्थ्य हे चांगले राहावे आणि म्हणून सर्वजण प्रयत्न करत असतात उत्तम आरोग्याची प्राप्ती करण्याची. तर नक्की सोमवारी नखे कापावी, मनातल्या मनात निरोगी जीवनाची कामना करावी, कारण हे आपल्यासाठी खूप फायदेशीर असतं. बघा, जे लोक सोमवारी नखे कापतात त्यांच्यासाठी हे त्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत फायद्याचं आणि उत्तम असतं. सोमवारी ज्या व्यक्तीने नखे कापले त्याचं आरोग्य सदैव चांगलं राहतं असं मानलं जातं. आता यानंतर बघा दुसरा वार, तो म्हणजे मंगळवार. मंगळवारी नखं कापल्याने नेमकं काय होतं, याचा आपल्या जीवनावर नेमका काय परिणाम होतो, का हे चांगलं आहे का आपल्या जीवनासाठी वाईट आहे? चला आपण बघूया की मंगळवारी नखं कापल्याने काय होतं.
शास्त्रानुसार मंगळवार हा दिवस नखे कापण्यासाठी सर्वात शुभ दिवस आहे. मंगळवारी नख कापल्यास आपल्याला भरपूर आर्थिक लाभ होतो. आपल्या डोक्यावर कधीही कोणतेही कर्ज राहत नाही. मंगळवारी नख कापल्यास आपल्याकडे पैसा टिकून राहतो. पैशाच्या कोणत्याही समस्या अडचणी जाणवत नाही. म्हणून आर्थिक लाभासाठी फक्त मंगळवारी नखे कापावी. बुधवार हा बुध ग्रहाचा प्रभाव असतो. बुध ग्रह हा बुद्धीचा कारक आहे. म्हणून जर बुधवारी नखे कापली तर आपली बौद्धिक प्रगती होते. त्याशिवाय सन्मानाने आणि चांगल्या मार्गाने आपल्याला पैसा मिळवण्यासाठी, आपल्याला धनप्राप्ती होण्यासाठी बुधवार हा अतिशय शुभ मानला जातो. आपल्याला आपल्या ज्ञानात भर घालायचा असेल तर बुधवार हे नख नक्की कापण्यासाठी चांगला दिवस आहे. त्यानंतर गुरुवार. गुरुवार हा गुरुचा वार आहे. गुरुग्रह जड आहे, म्हणून असे म्हणतात की शक्यतो गुरु हलका होईल अशी कोणतीही कामे गुरुवारी करू नये. म्हणून नखे कापणे हे या दिवशी निषिद्ध मानले जाते. परंतु जर घरात काही नकाशे किंवा नकोशा गोष्टी घडत असतील ना, तर त्या दिवशी सर्वांनी आळ घालण्यासाठी गुरुवारी नखे कापावी. गुरुवारी नखे कापून आपल्या जीवनात अशुभ गोष्टींना तुम्ही दूर करू शकता. त्याशिवाय गुरु हा आध्यात्मिक ग्रह असून गुरुवारी नक्की आपल्यातील सत्वगुणी वाढवू लागतो. आता शुक्रवार बघा. शुक्रवार हा दिवस शुक्र ग्रहाचा वार आहे आणि शुक्रवार हा कलेचा कारक आहे. म्हणून जर आपण शुक्रवारी नखे कापली तर यामुळे प्रिय व्यक्तींची भेट होण्यास आपल्याला मदत होते. म्हणून जर आपल्या कोणाला भेटायची तीव्र इच्छा असेल, ओढ असेल तर शुक्रवारी नखे 100% कापा. शनिवार. शनिवारी अजिबात नखे कापू नये. शनिवारी नखे कापणे अत्यंत अशुभ मानले जाते. शनिवारी नखे कापल्यास आपली वाईट शक्ती वाढते, आपले मन वाईट गोष्टींकडे आकर्षित होते आणि आपल्या जीवनात अशुभ गोष्टी घडतात. त्यामुळे शनिवारी चुकूनही नखे कापू नये. रविवारी बहुतेक व्यक्ती नखे कापतात, कारण या दिवशी शक्यतो सगळ्यांना सुट्टी असते. परंतु रविवार हा नखे कापण्यासाठी अशुभ दिवस आहे. रविवारी नखे कापल्यास आपल्या कार्यात अडथळे निर्माण होतात, बाधा उत्पन्न होतात आणि काम पूर्ण होत नाही. म्हणून मंगळवारी, बुधवारी आणि शुक्रवारी नखं कापावी. लक्षात ठेवा की उपवास असेल तर नखं चुकूनही कापू नये. व्रताचे संपूर्ण फळ त्यामुळे मिळत नाही. एकादशी, चतुर्थी, अमावस्या या दिवशी नखे कापू नये. तसेच रात्रीच्या वेळेलाही नखे कापू नये. कुंडलीत बलवान व शुभ ग्रह कमजोर आणि परिणामी राहू, केतू, शनी या ग्रहांचा प्रभाव वाढतो आणि त्यामुळे आपले जीवन हे अधिक कष्टमय बनते. धन्यवाद.